सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे मी लग्न करू की नको, भाग 2. माधुरी इथल्या सर्वच वृद्धांचे लाड अगदी मनापासून करत असते. आमच्याकडे एक मिलिटरीतून रिटायर झालेले आजोबा भरती झाले होते. ते माधुरीला आपल्यासोबत घेऊन रिक्षातून मिलिटरी कॅन्टीनला जायचे आणि वेगवेगळे साहित्य खरेदी करून आणायचे. त्यांना खरेदीची खूप हौस होती. संवेदनासाठी दर महिन्यातील किराणा आणि इतर साहित्य खरेदीसाठी ते माधुरीसोबत डीमार्टमध्ये जायचे. तिथे अगदी तासभर लहान मुलासारखे इकडे तिकडे बागडत राहायचे. चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं अशी खरेदी करून घेऊन यायचे आणि संवेदनातील सर्वांना आनंदाने वाटायचे. त्या आजोबांची मुलगी पुण्याला राहायला होती. एका वाढदिवसादिवशी त्यांना तिला भेटायला यायला जमलं नाही. आम्ही संवेदनामध्ये सर्वांचे वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरे करत असतो. माधुरीने या आजोबांच्या वाढदिवसाची सुद्धा जय्यत तयारी केली होती. पण आपली मुलगी आली नाही म्हणून आजोबा त्या दिवशी रुसले होते. आम्ही सर्वजण केक कापण्यासाठी ताटकळत उभे होतो. आजोबा मात्र मी इथून निघूनच जातो असे म्हणत कपाटातून आपले साहित्य काढून बॅग भरू लागले होते. माधुरीने पुढे होऊन त्या आजोबांच्या हातातून बॅग काढून घेतली. मी तुमची मुलगी नाही का, असे म्हणत पाणावल्या डोळ्यांनी आवंढा गिळत त्यांना जाब विचारला. तिला तसे विचारताना पाहून आपल्या हातातील बॅग बाजूला टाकून आजोबा हळवे होऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागले. ते दृश्य पाहून आम्ही सर्वजण भावूक झालो होतो. माधुरीच्या बाबतीत इथल्या आजी आजोबांचे असे अनेक भावस्पर्शी किस्से सांगता येतील. परिचारिकांचे काम किती जिकिरीचे असते हे गेली 4 वर्षे मी अगदी जवळून पाहतो आहे. विशेषतः वृद्धांच्या सेवा शुश्रूषेचे काम अधिक संयमाची कसोटी पाहणारे असते. काही वेळा तर एखाद्या वृद्धाला आमच्याकडे भरती करून घेताना अशी स्थिती असते की त्यांना अगोदर थेट बाथरूममध्ये नेऊन न्हाऊ घालून मगच भरती करून घ्यावे लागते. इथंपासून ते अगदी एखाद्या वृद्धाच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह नीटनेटक्या पोशाखात नातेवाईकांच्या ताब्यात देण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट परिचारिका तितक्याच निष्ठेने आणि आत्मीयतेने करत असतात. बऱ्याच वेळा वृद्धावस्थेमध्ये मेंदूच्या पेशींचा ऱ्हास झाल्यामुळे काहींचे मानसिक संतुलनही हरवलेले असते. अशावेळी आई जशी तिच्या निद्रिस्त बाळाकडे लक्ष ठेवून असते तसं या वृद्धांच्या बाबतीत सतत सावध असावं लागतं. ते बेडवरून पडणार नाही त्याची खबरदारी घ्यावी लागते. त्यासाठी रात्रपाळीच्या परिचारिका आणि मावशा आळीपाळीने जागत असतात.
केवळ स्पर्शाने संवाद साधण्याची कला परिचारिकांनी अवगत केलेली असते, कारण स्पर्शाविषयीचे ज्ञान हे सेवेचे आणि उपचाराचेही महत्त्वाचे अंग असते. डायपर बदलणे असो किंवा ब्रश करून आंघोळ घालणे, माउथवॉश करून स्पंजिंग करणे, ड्रेसिंग करणे, तेल, भांग, वेणी, पावडर करणे, चहा, नाश्ता, जेवण, औषध भरविणे इत्यादी सर्व गोष्टी कराव्या लागतात. हे सर्व काही माधुरी मायेने आणि आपुलकीने करत असते. त्यामुळे येथील सर्व आजी आजोबा जणू आपल्या आईच्या नजरेतील प्रेमाची झाक माधुरीच्या नजरेत शोधत असतात. माधुरीचे लग्न हा इथल्या आजी आजोबांमध्ये नेहमीच चर्चेचा विषय असतो. तू लग्न करून गेल्यावर आम्हाला इथं कोण सांभाळणार, असे विचारत सर्वजण तिला वारंवार चिडवत असतात. मी लग्नच करणार नाही असे ती सर्वांना ठणकावून सांगत असते. एकदा मीही तिला माझ्या केबिनमध्ये बोलावले आणि तिच्या लग्नाबद्दल आणि भविष्यातील स्वप्नाबद्दल विचारले. सर, मी माझ्या लग्नाबद्दल अजून काहीच विचार केला नाही, ती बिचकत बिचकत म्हणाली. माझी एक चुलत बहीण माझ्यापेक्षा मोठी आहे. तिच्या लग्नानंतर कदाचित माझे आईबाबा माझ्या लग्नाचा विषय काढतील, पण मला मात्र आपण लग्नच करू नये असे वाटते आहे. आपल्याकडे काम करणारे सिस्टर्स आणि मावशा यांच्यापैकी अनेक जणी आपल्या संसारात सुखी नाहीत हे मी पाहते आहे. मला नर्सिंगमध्येच करिअर करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं सर, मी लग्न करू की नको? तिने उलट मलाच प्रश्न विचारला. मी तुला तयार उत्तर कसं सांगणार? मी हसत हसत म्हणालो. शेवटी निर्णय तुलाच घ्यावा लागणार आहे. पण तुझ्या लग्नाचा निर्णय तू केवळ इथल्या सिस्टर्स आणि मावशांच्या बोलण्यावरून घेऊ नकोस. लग्नाबाबत वयाच्या प्रत्येक टप्प्यावर सर्वसाधारणपणे स्त्रीच्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना असतात. लहानपणी मुली मी लग्नच करणार नाही, आईबाबांजवळच राहणार असे अल्लडपणे सांगत असतात. पौगंडावस्थेत त्यांच्या मनामध्ये द्वंद्व निर्माण होते. तरुणपणी आपण लग्न करावे असे वाटू लागते. कौटुंबिक सामाजिक दबाव जाणवू लागतो. आई वडिलांचे चिंताग्रस्त चेहरे अस्वस्थ करू लागतात. त्यापेक्षा आपण निर्णय घेऊन टाकूया असे वाटू लागते. प्रौढपणी मात्र काहींना आपण उगीचच या जोखडात अडकलो असं वाटू शकतं. त्यामुळे प्रत्येकाला आपला स्वभाव, व्यक्तिमत्व आणि महत्वाकांक्षा यांचा विचार करून लग्नाबाबत निर्णय घ्यायला हवा. माझे मत विचारशील तर लग्न ही एक नैसर्गिक गोष्ट आहे असं मला वाटतं. आपण शेवटी या समाजाचाच एक भाग आहोत. त्यामुळे प्रत्येकाने लग्न करायला हवे आणि ते टिकवायचा प्रयत्नही करायला हवा.
बघूया, इतक्यात तरी मी अजून काही ठरवलं नाही. कोणी समजूतदार जोडीदार भेटला तर विचार करेन, ती मोकळेपणाने म्हणाली. हे बघ, समजूतदार जोडीदार हे प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. पण लग्नामध्ये दोन भिन्न व्यक्ती एकत्र येत असतात. प्रत्येकाचा दृष्टिकोन, विचार करण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाला आपले व्यक्ती स्वातंत्र्य जपत करिअर आणि कुटुंब यामध्ये समतोल राखता यायला हवा. मी तिला माझ्या परीने समजावत म्हणालो. लग्नाबाबत ती अजून गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये होती. सध्या तिच्यावर कोणतीही कौटुंबिक जबाबदारी नसल्यामुळे ती संवेदनामध्ये दिवसातील 12 तास, कधीकधी 14 तास सुद्धा ड्युटी करत होती. पण शेवटी तिलाही तिच्या वैयक्तिक आयुष्याचा विचार करायलाच हवा होता. काही दिवसांपूर्वीच आमच्यामध्येही चर्चा झाली होती. ती बरी होऊन कामावर पुन्हा रुजू झाली की तिला आपण अधिक मोकळीक द्यायची असं मी ठरवलं. आठवडाभरामध्येच माधुरीच्या प्रकृतीत उत्तम सुधारणा झाली आणि तिला भारती हॉस्पिटलमधून डिस्चार्जही मिळाला. पण अजून किमान 15 दिवस तरी तिला क्वारंटाईन व्हावं लागणार होतं. माझी तब्येत आता बरी आहे, मला काहीच त्रास नाही. मी ड्युटीवर यायला कधीपासून सुरुवात करू? असं फोनवरून ती वारंवार विचारायची. गेल्या 4 वर्षात पहिल्यांदाच ती संवेदनापासून इतके दिवस दूर राहिली होती. आपण कधी एकदा ड्युटीवर हजर होतोय असं तिला झालं होतं. रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यापासून 28 दिवस पूर्ण झाल्यानंतर तिला मी ड्युटीवर बोलावलं. आम्हाला नेहमी सहकार्य करणारे महापालिकेतील दिनेश जाधव यांच्या हस्ते आम्ही माधुरीचा कोरोनावर यशस्वीपणे मात केल्याबद्दल सत्कार केला. सर्व आजी आजोबांनीही कौतुकाने माधुरीचे स्वागत केले. नुकताच संवेदनाचा चौथा वर्धापन दिन झाला होता, पण माधुरी ॲडमिट असल्यामुळे आम्ही तो साजरा केला नव्हता. त्या दिवशी केक कापून आम्ही तोही साजरा केला. इथल्या सर्वांच्या प्रेमाने माधुरी अगदी हरखून गेली होती. काही दिवसानंतर माझ्या असं लक्षात आलं की ती नेहमीप्रमाणे उत्साही वाटत नाही. कदाचित नुकतीच आजारातून बरी असल्यामुळे अजून तिला थकवा जाणवत असेल असा विचार करून सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं. पण तिचं काहीतरी बिनसलं आहे हे मला जाणवू लागलं. मी तिला केबिनमध्ये बोलावून त्याबद्दल विचारलं तर ती एकदम रडायलाच लागली. मी तिला शांत व्हायला सांगितलं आणि काय झालंय ते मोकळेपणानं सांगायला सांगितलं.
मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा तुम्ही मला परत कामावर घेता की नाही अशी भीती मनात वाटत होती. माझ्यामुळे तुम्हा सर्वांना खूप त्रास सहन करावा लागला. बरेच जण मला तू काळजी घेत नव्हतीस का असं विचारत होते. ती मुसमुसत म्हणाली. तू माझ्याशी हे सगळं मोकळेपणाने बोललीस हे खूप बरं झालं. कोरोनाचा संसर्ग कोणाला कसा होईल हे सांगता येत नाही हे तुलाही माहीत आहे. आणि तू तर सगळी काळजीसुद्धा घेत होतीस. उलट कमीत कमी त्रासात तू बरी झालीयेस आणि सुदैवाने इथल्या कोणालाही संसर्ग झाला नाही. हे आपल्यासाठी समाधानाचं नाही का? त्यामुळे कोणी काही बोललं तरी तू मनात अपराधी भावना आणू नकोस. आणि मी तुला नोकरीवर परत घेणार नाही असा विचार तरी तुझ्या मनात कसा आला? तू तर संवेदनाची लक्की गर्ल आहेस. मी तिला कौतुकाने म्हणालो. सर, आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ती काहीसे अडखळत अडखळत म्हणाली. परवा माझ्या भावाच्या एका मित्राने मला लग्नाबाबत विचारले. म्हणजे आमचं अफेअर वगैरे काही नाही, पण तो अधूनमधून भावासोबत घरी येतो, त्यामुळे आमची ओळख आहे. अरे वा, आनंदाची गोष्ट आहे की, मी उत्साहाने म्हणालो. सर, माझे पूर्ण ऐका तरी. ती मला मध्येच अडवत म्हणाली. पण त्याने मला एक अट घातली आहे. लग्नानंतर मी नर्सिंग सोडायला हवं असं त्याचं मत आहे. मी त्याला स्पष्टपणे नकार दिला. नर्सिंग मी केवळ नोकरी म्हणून करत नाही, हे काम मला मनापासून आवडते म्हणून करते आहे. आपल्या समाजाचा या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कधी बदलणार याचं मला वाईट वाटतंय सर. ती उदासपणे म्हणाली. तिची समजूत कशी काढावी या विचाराने मीही बुचकळ्यात पडलो. सर्वच मुलं असा संकुचित विचार करणारी नसतात. तुला तुझ्या मनासारखे करिअर करू देणारा आणि समानतेची वागणूक देणारा जोडीदार नक्की भेटेल. तो शोधायला हवं तर मीही तुला मदत करतो. मी तिला आपुलकीने म्हणालो. त्यानंतर मान हलवत ती आत निघून गेली. मी मात्र बराच वेळ अस्वस्थपणे तिच्या बोलण्याचा विचार करत होतो. आरोग्य सेवेमध्ये परिचारिकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. असं असूनही त्यांना नेहमी दुय्यम स्थान दिलं जातं. आपल्या समाजाचाही या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन फारसा निकोप नाही. मदर तेरेसांच्या देखभालीत सेवा शुश्रूषेचे भाग्य लाभलेला एकजण असं म्हणाला होता, मी श्वापदासारखा जगलो असेन, पण आता मरेन एखाद्या देवदूतासारखा. अशा प्रकारे मर्त्य माणसाला आपल्या सेवा शुश्रूषेमुळे देवदूताचं रूप देणाऱ्या या सेवाव्रती लेकींच्या कार्याची दखल आपल्या समाजाने घ्यायला नको का?
धन्यवाद.